बातमी शैक्षणिक क्षेत्रातनं आहे. बारावीचा आजचा गणिताचा पेपर आहे, परंतु हा गणिताचा पेपर सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. विनायक पाटील आपल्यासोबत आहेत. विनायक, या आधी सुद्धा मराठीच्या पेपरच्या बाबतीत असंच काहीसं घडलेलं होतं आणि आता नेमकं काय प्रकरण समोर आलंय?
हो, ज्याप्रमाणे मराठीचा पेपर सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता तशाच प्रकारे आज जो हिंदीचा पेपर आहे तो सुद्धा व्हायरल झाल्याचं सांगितलं जातंय. दहा वाजून चाळीस मिनिटांनी हा पेपर व्हॉट्सअपवरती व्हायरल झालाय आणि याला आता मुंबई शिक्षण मंडळ जे आहे त्यांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे. मात्र हा जो व्हॉट्सअपवरती पेपर व्हायरल झालेला आहे हा कुठून व्हायरल झाला किंवा याचं ठिकाण कुठं याबाबत मात्र अद्यापपर्यंत समोर आलेला नाहीये, हा कोणाकडून व्हायरल झाला. मात्र ज्याप्रमाणे मराठीचा पेपर व्हायरल झाला तसाच प्रकारे हा सुद्धा गणिताचा पेपर व्हायरल झाल्याचं दिसून येतंय. त्यामुळे कुठेतरी आता ज्या परीक्षा केंद्रामध्ये मोबाईल न्यायला अलाउड नाहीये किंवा मोबाईल न्यायला कुठल्याही प्रकारची परवानगी नाहीये, असं असतानाही जर अशा प्रकारे व्हॉट्सअपवरती जर पेपर व्हायरल होत असतील तर ही खूप गंभीर बाब आहे. आणि या संदर्भात आता पुढे मुंबई शिक्षण मंडळ असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल या संदर्भात कुठली आता ठोस कारवाई करते याकडे आता सर्वांचं लक्ष लागले.
विनायक, धन्यवाद. ताजे अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू.